गरीब हा गरीबच का राहतो? गरीब राहायला कुणाला आवडतं का? नाही. सगळ्यांना श्रीमंत व्हावंसं वाटतं, काहीतरी वेगळं आपल्याजवळ असावं किंवा आपण श्रीमंत असावं असं सगळ्यांनाच वाटतं. पण अशी काही कारणे आहेत जे गरीब हा गरीबच राहतो. तुमच्यातलीच तुमच्यासारखी तुमची मैत्रीण मी रंजना या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. कशा आहात मैत्रिणीनो? मस्त ना? हो, आपल्याला मस्तच राहायचं, कारण ज्यावेळेस आपण मस्त राहू त्यावेळेस आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ शकू आणि त्यांना आनंदित ठेवू शकू. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःच्या कुटुंबाला आनंदित ठेवा. तर चला मग आपण आज आपल्या चर्चेला सुरुवात करूया, आपल्या थोडीशी विचाराचे देवाणघेवाण करूया. तर माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मला सांगावंसं वाटतं, तर सगळ्यांसाठीच म्हणू शकते, पण खास करून थोड्याशा आपल्या तरुण मुलांसाठी. तर मी आज कारणे सांगणार आहे, गरीब हा गरीबच का राहतो? गरीब राहायला कुणाला आवडतं का? नाही. सगळ्यांना श्रीमंत व्हावंसं वाटतं, काहीतरी वेगळं आपल्याजवळ असावं किंवा आपण श्रीमंत असावं असं सगळ्यांनाच वाटतं. पण अशी काही कारणे आहेत जे गरीब हा गरीबच राहतो. तर त्याच्यातला नंबर एक वरती आहे, आपण दिवस दिवसभर टी व्ही बघणे. जर तुम्ही सतत काही न करता, कुठल्याही कामामध्ये लक्ष न देता किंवा नवीन काम न करता, काही न करता सतत सतत जर टी व्ही बघत असाल तर ही धोक्याची घंटा आहे म्हणू शकता, जे तुम्हाला तिथंच राहू, म्हणजे ज्या परिस्थितीत आहात तुम्ही तिथंच तुम्हाला ठेवू शकतं, जे आहे सतत सतत टी व्ही पाहणे. नंबर दोन वरती आहे नवीन काही नाही शिकणे, म्हणजे जे आहे ते त्याच्यामध्ये सुखी, नवीन काही पण शिकण्याची इच्छा न ठेवणे. काय होतं, जर आपण काही नवीन नवीन शिकत गेलो तर आपल्यामध्ये काही विचार जागृत होतात किंवा काही नवीन करण्याची इच्छा निर्माण होते. पण कधी जर तुम्ही नवीन शिकण्याची इच्छा ठेवलात, काही शिकण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही नवीन काहीतरी करू शकता. पण जर तुम्ही ही इच्छा मारूनच टाकली की मला काही नाही करायचं, मला नवीन काही शिकायचं नाही, तर हे सुद्धा कारण आहे तुम्हाला जे तुम्ही ज्या परिस्थितीत आहात तसेच ठेवणे किंवा त्याच्यापेक्षा खाली जाऊ शकता, म्हणजे गरिबीतून गरिबीतच राहू शकता. तर हा झाला दुसरा कारण. तिसरा कारण आहे कुठल्याही कामामध्ये चंचलता न दाखवणे किंवा कुठलंही काम आनंदात न करणे. जसं आता दुसऱ्या आपण आत्ताच पाहिलं की कुठलंही काम शिकण्याची इच्छा नसणे आपल्याला, जे आहे त्याच्यातच खुश. पण समजा तुम्ही काही शिकलात, कुठलं काम शिकलात, तर त्या कामामध्ये तुम्ही जर एक प्रगती नाही ठेवली किंवा एक चंचलता नाही ठेवली किंवा ते काम जर तुम्ही आनंदात नाही केलं तर तुम्ही त्याच्यामध्ये काही प्रगती करू शकणार नाही. आता समजा तुम्ही कुठल्या ऑफिसमध्ये वगैरे कामाला आहात, तर तुम्ही तिथलं जे काम आहे एका आनंदाने उत्साहाने नाही दिलं किंवा त्यांना काहीतरी नवीन नवीन अपडेट नाही दिलं तर आपलं प्रमोशन वगैरे होत नाही. आपण तिथल्या तिथंच राहतो, कारण आपण त्यांना जे आहे जे आपलं काम आहे ते एक आळसवाण्या रूपामध्ये करून देतो. आपल्या त्याच्यामध्ये काही उत्साह दिसत नाही, जे आहे ते रुटीन त्याचप्रमाणे आपण चालवतो, तर आपल्याला तिथं आपली प्रगती होणार नाही, तिथं आपलं प्रमोशन होणार नाही. कारण तुम्ही जे काम करताय ते पूर्ण आळसल्यासारखे करताय. तर कुठल्याही कामामध्ये चंचलता जर नसेल, आनंदात तुम्ही जर ते काम करत नसेल तर हे सुद्धा कारण असू शकतं तुम्हाला ज्या परिस्थितीत आहात त्याच परिस्थितीमध्ये ठेवून ठेवण्यासाठी. नंबर चार वरती आहे कुठली तरी जादू. म्हणजे बघा काय होतं, जसं आता आपण तीन कारणं बघितलात तर त्यामुळं आपण एका कम्फर्ट झोनमध्ये जातो किंवा आपले विचार एक सुस्त सुस्तलेले होतात. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही असा विचार केलात की माझ्या जीवनात काहीतरी जादू होईल, काहीतरी असं काहीतरी होईल जेणेकरून मी अचानकच श्रीमंत होईल, जे माझी परिस्थिती बदलून टाकेल, तर हा समज चुकीचा आहे. जर तुम्ही तुम्हाला जर वाटत असेल की नाही मी कुठल्या तरी लॉटरीचं तिकीट वगैरे टाकेल आणि माझी लॉटरी लागेल आणि माझ्या भा नशिबाने मी खूप मोठा श्रीमंत होईल, किंवा मी एखादा बिझनेस वगैरे टाकला तो माझा बिझनेस खूप फटाफट चालेल आणि मग मी एकदम श्रीमंत होईल, असं होत नाही. तर तुम्ही एखाद्या गोष्टीची किंवा एखाद्या जादूची वाट बघत जर बसला असाल तर तुम्ही तुमची परिस्थिती बदलणार नाही. आणि पाचवं कारण आहे सतत सतत इतरांच्या कामामध्ये चुका काढत राहणे. यामुळे काय होतं बघा, जर आपण एखाद्याच्या कामामध्ये नेहमी नेहमी चुका काढत राहिलो तर याचा परिणाम काय होणार आहे, आपण नेहमी फक्त दुसऱ्यांच्याच कामावरती फोकस करणार आहे, स्वतः काय करतो याची जाणीव सुद्धा राहणार नाही. कारण आपलं सगळं लक्ष दुसरा कसा करतोय, काय करतोय याच्याकडे लक्ष राहणार आहे. ही एकदम सगळ्यात वाईट गोष्ट आहे जी दुसऱ्याला सुद्धा काम व्यवस्थित करू देत नाही आणि स्वतः तर काही करतच नाही, अशा अशातली गोष्ट आहे. त्यामुळे ज्यावेळेस आपण दुसऱ्याच्या कामात ते नेहमी नेहमी चुका काढत असतो ना, त्यावेळेस आपलं सगळा फोकस दुसऱ्यांवरती असतो, स्वतःवरती नसतो. आपण स्वतः काय करतोय, काय करायला पाहिजे किंवा आपण कशी प्रगती करू याच्याकडे आपलं अजिबात लक्ष नसतं, कारण आपण इतरांच्या चुका काढत असतो. तर ही होती सगळी आपली पाच कारणे जी आपल्याला गरिबीतून गरिबीत गरीबच राहायला ठेवते, म्हणजे गरीब आपण गरीबच राहतो, ही कारणे होती आपली. जर ही सगळी कारणे तुमच्यामध्ये आहेत का एकदा नक्की तपासून पहा आणि जर आपल्यामध्ये ही सग सगळी जर लक्षणं दिसत असतील तर याच्यामध्ये आपण नक्की सुधारणा करूया. कारण हे जर गोष्टी जर आपण आपण आपल्यामध्ये तशाच ठेवल्या सुधारणा न करता तर खरंच मी खरंच मी आपण आपली परिस्थिती कधीच बदलू शकत नाही, कारण आपण या कम्फर्ट झोनमध्ये कधीच बाहेर निघू शकत नाही.
तर त्यामुळं आपल्या आपल्यामध्ये आपण एकदा हे तपासून पाहूया आणि आपण स्वतः स्वतःला अपडेट करूया. तर ही सगळी कारणे होती आपल्याला गरिबीत राहण्यासाठी. तर मला माझा हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला मला नक्की सांगा आणि काही तुम्हाला सुचवायचं असेल तर माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की सुचवा आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.